नर्मदे हर, नर्मदे हर. रात्री आम्ही या भवनमध्ये वर्णी उतारा, वर्णी उतारा असं नाव आहे या भवनचं. या भवनमध्ये निळकंठधाम पोईच्या इथे आम्ही विश्रामाला होतो आणि सकाळी आम्ही निघतो. तेच समोर इथे दृश्य दिसतंय. मैयाच्या तटाच्या पलीकडून हे कुबेर भंडारी इथपर्यंत गाडीद्वारे लोक जात आहेत आणि गाडीच्या नंतर तिकडून पुढे जहाजीने प्रवास करून मैयाचा तट परिवर्तन करून ते जात असतात. पण आपल्याला पलीकडून चालत यावं लागणार आहे. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर. आजची तारीख आहे 22, 26, हां, 26/11/2025 आणि आमच्या परिक्रमेचा 22वा दिवस आहे. आता हा जो मंडप चालला आहे, हा मंडप दादागुरूंचा काफिला इथे येणार आहे. दादांगुरूबरोबर 2,500 ते 3,000 परिक्रमावासी आहेत. त्याच्याकरता मंडपाचं नियोजन चाललं आहे. आज संध्याकाळी दादागुरू इथे येणार आहेत आणि निलकंठधाम पोईच्याला रामराम करून पुढील परिक्रमेसाठी आम्ही निघत आहोत. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरी हर, जय श्रीधर बाबा. नर्मदे हर. नीलकंठ धाम इथून निघून पुढील आश्रमाच्या दिशेने आम्ही इकडं प्रवास करतोय आणि असा पगदंडीचा गावातील एक गाडरस्ता छोटा मिळाला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या रस्त्याने जात असताना कॉन्क्रीट सडक आहे आणि मैयाच्या तटापलीकडून हा आश्रम दिसतो. याचं नाव आहे बद्रिका आश्रम. हा आम्हाला उत्तर तटाला लागेल. नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमेत असताना इथे निलेश्वर महादेव म्हणून एक तपस्थली मिळाली. बहुतेक इथे नल आणि नील यांची तपस्थली आहे आणि मंदिराचा जीर्णोद्धाराचं नूतनीकरणाचं काम भव्य प्रमाणात चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळचे 11 वाजले आणि या निलेश्वर महादेवाच्या मंदिरापासून पुढे आल्यानंतर आम्हाला हा मैयाचा तटमार्ग पगदंडी प्राप्त झालेली आहे आणि पगदंडीचा आनंद खूप वेगळा असतो. प्रत्येक परिक्रमावासी हा पगदंडी मार्गाने चालायची अपेक्षा ठेवूनच परिक्रमा करतो. पण आता बरेचशा ठिकाणी जलभराव आहेत, काही पगदंड्या बंद पडल्यात, म्हणून पगदंडी मार्ग मिळत नाही. खूप आनंद आहे. नर्मदा माईच्या कुशीमध्ये चालण्याचा आनंद वेगळा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही या जलाराम बापा अन्नक्षेत्र आश्रममध्ये दुपारच्या विश्रामाला होतो. ते दुपारची भजन प्रसादी घेतली आणि थोडा आराम केला, कारण तब्येतीच्या कारणास्तव. तरी 3 वाजून 20 मिनिटाला आम्ही इथनं हलतो आहे आणि इथून आता सुरवानी नदी पार करून आम्हाला पुढील मार्ग क्रमण करायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे सुरवारी नदीचं पात्र आहे. समोर समोर मैयाचं बॅकवॉटर असल्यामुळे त्या ठिकाणी जहाजीतून लोक प्रवास करतात. पण आम्ही या आश्रमात होतो. आश्रमवाल्यांनी सांगितलं की तुम्ही मागणं जा, सध्या पाणी नाही आहे. आणि इथनं आम्ही चालतो आहे. नर्मदे हर. रस्ता थोडा अवघड आहे, हळूहळू यावं लागतं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ही आलेली आहे सुरवाणी नदी आणि इथं आम्हाला होडीने पार करायचं आहे. या नदीचा तट, मैयाची सहाय्यक नदी आहे ही. नर्मदे हर, नर्मदे हर. मैया तटाच्या पगदंड्या, आडवाटा कुठं कठीण आहेत, कुठं सोपे आहेत. काही ठिकाणी खूप ढाळ असते, एका कडेला ढाळ आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. संध्याकाळचे ठीक 5 वाजलेत आणि आम्ही इथं दाखल होतो आहे संत ज्ञानेश्वर महादेव पाटण या आश्रमामध्ये आणि बहुतेक याच ठिकाणी आमचा पडाव आहे. व्यवस्था आहे इथे. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर.